श्री संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराज यांची 648वी जयंती आज मोठ्या उत्साहात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने भव्य शोभायात्रा काढत साजरी करण्यात आली. महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून निघाली. पुढे ती ITI, Wazirabad चौरस्ता, जिल्हाधिकारी कार्यालय व शक्तीनगर या ठिकाणी यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी शेकडो कर्मचारी व समाजबांधव उपस्थित होते.
संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो आणि संत रविदासांच्या विचाराचा प्रसार प्रसार व्हावा, चर्मकार समाजाने संत रविदासांच्या विचारावरती चालावं असं आवाहन मी समाजाला करतो. शोभायात्रा महात्मा फुलेच्या पुतळ्यापासून शक्तीनगरपर्यंत आहे. हे दरवर्षीच असते. 1995पासूनचा हा कार्यक्रम असल्या परंपरा असलेली शोभायात्रा आहे आणि अतिशय उत्साहामध्ये शोभायात्रा पार पडत आहेत. आपण त्याचे साक्षीदार. एकावे एक आमचं बंजारा पथक फार सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. त्याच्यानंतर भजनी मंडळही सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. पुन्हा महिलांना फेटे बांधलेत, महिलासुद्धा सुंदर असं नृत्य करतात. त्याच्यानंतर ढोलवाला सगळेच जवळपास सगळे देखावे चांगलेच आहेत. ढोल ताशा देखावे.
जयंती अति उत्साहामध्ये साजरी होत आहे आणि जिल्ह्यामध्ये अशा जयंतीला आमचे दादा दरवर्षी प्रोत्साहन देतात आणि पूर्ण महाराष्ट्राला, भारताला एक संदेश देतात आणि जगभरामध्ये संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी होत आहे. आणि आम्ही दादाच्या मार्गदर्शनाखाली या मिरवणूक, भव्य अशी मिरवणूक आमच्या शक्तीनगर भागामध्ये जाणार आहे आणि तिथंच त्यांचा समारोप होणार आहे. मी जयंतीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो.